नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. औंध शिवाजीनगर मार्गावरील 2 मजली उड्डाण पुलाचं लोकार्पण. महाविकास आघाडीसोबत निवडणुका लढणार, महायुतीवर जानकरांचा हल्लाबोल. विशाल परब यांचा भाजपमध्ये पुनर्प्रवेश. आणि पेशवेकालीन ओंकारेश्वर मंदिर पाण्याखाली, भक्तांचा हिरमोड. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुणे विद्यापीठ चौकातील औंध ते शिवाजीनगर मार्गावरील 2 मजली उड्डाण पुलाचं नुकतंच लोकार्पण करण्यात आलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. या उड्डाण पुलामुळे औंध, बाणेर, पाषाण आणि विद्यापीठ परिसरातील वाहतुकीवरील मोठा ताण कमी होणार असून पुणेकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीसोबत लढण्याची घोषणा केली आहे. जालन्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या ओबीसी सेलच्या मंडल यात्रेदरम्यान पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. महाविकास आघाडीला यश मिळवून देण्यासाठी पक्ष प्रयत्न करेल असेही त्यांनी यावेळी सांगितलंय. महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करत नसून शेतकऱ्यांशी केलेले वादे पूर्ण करण्यात तयार नाहीत, त्यामुळे जनता नाराज असल्याचा आरोप जानकर यांनी केलाय. तसेच मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावे, परंतु devendra fadnavis आणि नरेंद्र मोदी यांनी ओबीसी आरक्षणाची मर्यादा 90% पर्यंत वाढवावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आदरणीय राष्ट्रवादीचे पवारसाहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रीय समाज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज मंडलची यात्रा जी निघालेली आहे राजापूरच्या नेतृत्वाखाली आणि इथं आज राजेश भैया टोपेंच्या अध्यक्षतेखाली आज सभा झाली, तर त्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मी राष्ट्रीय समाज पक्षातून आलो आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व आमचे आघाडीचे लोक आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही लढू आणि भारतीय जनता पार्टीला टफ देण्याचा प्रयत्न करून या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला महाविकास आघाडीला कसं यश येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
भाजप नेते विशाल परब यांनी पुन्हा भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असून आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत पक्षात राहण्याची शपथ घेतली आहे. कोकणात भाजपला एक नंबर पक्ष ठेवण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत. महायुतीतील ज्येष्ठ नेत्यांचा आदर करत दीपक केसरकर यांच्यासोबत एकत्रितपणे लोकहितासाठी काम करण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. परब यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, devendra fadnavis, रवींद्र चव्हाण, नारायण राणे आणि नितेश राणे यांचे आभार मानलेत. अन्य पक्षांकडून संपर्क झाला असला तरी ते भाजपचे निष्ठावान शिलेदार असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितलंय. वैभव नाईक यांच्या टीकेला खोचकपणे उत्तर देत आमच्या घरातील भांडणं आम्ही बघू, नाईक यांनी गणपतीत मोदक खावेत असे ते म्हणाले.
भारतीय जनता पक्षामध्ये यापूर्वी सुद्धा मी होतो, मधल्या काळामध्ये पण होतो आणि ह्याच्या पुढे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पक्षामध्येच आपण असणार आहोत. भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि या महासागरामधला एक छोटासा कार्यकर्ता विशाल प्रभाकर परब आज मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि जगामध्ये आपल्या या पक्षाचा नंबर 1 लागतोय, देशामध्ये 1 नंबरचा आहे, राज्यामध्ये 1 नंबर आहे आणि कोकणात, तळ कोकणात भारतीय जनता पक्ष 1 नंबर करण्यासाठी आजही 1 नंबर आहे, पण तो टिकवण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कार्य करणार आहे.
गेल्या 3 दिवसांपासून पुणे शहर आणि धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू असून धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. यामुळे मुळा-मुठा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे, ज्याचा परिणाम शहरातील अनेक भागात पाणी साचण्यात झालाय. या पाणलोटाचा फटका ऐतिहासिक पेशवेकालीन ओंकारेश्वर मंदिराला बसलाय. मंदिर परिसरात पाणी साचल्याने धोका टाळण्यासाठी मंदिर बंद ठेवण्यात आलंय. यामुळे दर्शनासाठी आलेल्या भक्तांचा हिरमोड झालाय.
पुणे व पुणे शहराच्या आसपास गेल्या 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. यामुळे खडकवासला धरण हे ओव्हरफ्लो झालं आहे आणि त्यातून मोठ्या प्रमाणात 2 दिवस झालं पाण्याचा विसर्ग होत आहे. पाहायला गेलं तर कालही खडकवासला धरणातून 35,000 क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आलं आणि आज सकाळी 10 वाजता 40,000 क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आलं आहे. या सर्व घटना पाहता पुण्यात काही भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. जे मुळामुठा जे पात्र आहे त्या पात्राच्या परिसरात जे काही रहिवासी आहेत किंवा मंदिर आहेत यात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. आता आपण आहोत ओंकारेश्वर मंदिर, जे पुण्यातलं पेशवेकालीन मंदिर आहे. या मंदिरात आपण पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आता हळूहळू पाणी साचायला सुरुवात झाली आहे. प्रशासनाने किंवा मंदिर प्रशासन जे आहे त्यांनी काळजी म्हणून हे मंदिर बंद केलं आहे. नेमका श्रावण चालू आहे, भाविक दर्शनाला येत आहेत आणि त्यांचा हिरमोड होत आहे. आपण पाहायला गेलं तर आता आपण पाहत आहात की पाणी साचतंय, जमिनीच्या खालूनही सुद्धा पाण्याचे बुडबुडे निघत आहेत. पाण्याचा जर पावसाची परिस्थिती अशीच राहिली आणि धरणातून जे पाणी सोडण्यात येतं तेही असंच चालू राहिलं तर मोठ्या प्रमाणात ओंकारेश्वर मंदिरात पाणी घुसू शकतं. ऑलरेडी पाणी तर घुसतंच आहे, पण ह्याचं प्रमाण अजून वाढू शकतं. नेमकी ते काय आपल्याकडे सोबत भाविक आहेत, नेमकं आपण त्यांना विचारू, ते आता मंदिर दर्शनाला आलते, नेमकं काय त्यांचा हिरमोड झाला आहे, नेमकं काय. दादा, आपण आता दर्शनाला आलता आणि मंदिर बंद आहे, श्रावण चालू आहे, काय बोलता आपण?
मंदिर या वेळेला युजली चालू असतं, पण आज पाणी शिरल्यामुळे, मोठ्या प्रवाहात पाणी आल्यामुळे, मंदिरात पाणी शिरायला लागल्यामुळं ते आज मंदिर बंद केलेलं आहे. आता जोपर्यंत पाणी ओसरणार नाही किंवा मंदिराच्या बाहेर जाणार नाही तोपर्यंत मंदिर उघडणार नाही. आणि म्हणजे दरवर्षी जर का तुम्ही बघायला गेलात तर पाणी तोपर्यंत वाढतं जोपर्यंत ते पिंडीला लागत नाही, आणि जेव्हा पिंडीला लागतं त्याच्यानंतरच पाणी ओसरतं. त्याशिवाय या मंदिराचं हे अनेक वर्ष झाले खासियत आहे की या मंदिराच्या पिंडीला जोपर्यंत शंकराच्या पाणी लागत नाही तोपर्यंत पाणी ओसरत नाही, आणि त्याच्यानंतरच ते भाविक दुसऱ्या दिवशी साफसफाई करून इथली राहणारी रहिवासी लोक किंवा जे मंदिरातले जे मुख्य लोक आहेत ती साफसफाई करून सगळी काळजीपूर्वक त्याच्यानंतरच भाविकांसाठी दर्शनाला मंदिर उघडतात.
हे मंदिर आहे पुण्यातलं पेशवेकालीन मंदिर आहे, खूप मोठा इतिहास आहे या मंदिरामागचा आणि आता श्रावण पण चालू आहे, त्यामुळे मंदिर बंद आहे. आता आपला काय हिरमोड झाला का?
आता परिस्थितीच समजून घ्यावी लागेल ती. आज इथे नाही पाया पडलो तर दुसऱ्या कुठल्या तरी जवळपासच्या शंकराला जिथे पाणी शिरत नाही अशा कुठल्या तरी मंदिरामध्ये जाऊन पाया पडायला, दर्शन घ्यायला लागेल. पण आता परिस्थिती आहे, समजून घेऊ शकतो आपण. आपणही काही देवापेक्षा मोठे नाही किंवा आजकालच्या काळात तर आपण सरकारपेक्षाही मोठे नाहीत, त्याच्यामुळं कोणाचंच काही चालणार नाही. जे आहे कायदेशीर तेच व्यक्त सुरू राहणार.
दादा, आपण पाहायला गेलं तर आज आपण दर्शनाला आलता, मंदिर बंद आहे, काय आपल्या भावना आहेत नेमक्या?
काय आता पाणी आलंय, आमचं पूर्ण प्रॅक्टिसचे पण वांदे झालेत, म्हणजे पूर्णच पाणी येऊन तर ते जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत आम्हाला प्रॉब्लेममध्येच राहावं लागतं. आता ढोल पण आम्ही इकडं काढून ठेवलेत रात्री, आता अर्धे ढोल तर पूर्ण भिजलेत, नुकसान पण होतं पण सगळंच होतं. पण आता एकदा पिंडीला पाणी लागलं की मग ओसरेल.
ते आपण पाहायला गेलं तर हे जे ढोल आहेत हे आपले आहेत का?
हो, आमचे मुंबई वाद्य पथकाचे ढोल आहेत.
मग आता अच्छा, पण आता हे पाणी वाढत चाललं आहे आणि परिस्थिती अशीच राहिली तर आपले ढोल खराब व्हायची शक्यता जास्त आहे. मग आपण हे मंदिरातनं बाहेर काढून आपण काय पुढचं काय प्लॅनिंग करणार आहोत?
आमचे चालू आहे दुसरीकडे जागा बघायचं, नाहीतर मग कसं जशी वादनं असतील तसे मग कुठंतरी मेंटेनन्स वगैरे करून करेल आम्ही.
आपण पाहिलं तर पावसाने वेग धरला आहे, मंदिर परिसरात पाणी तर शिरलं आहे. काही जे ढोल पथक आहेत त्यांनी मंदिर एक सुरक्षित ठिकाण म्हणून आपले ढोलसुद्धा ठेवले होते, पण आता पाऊस वाढला आहे, पाणी वाढत आहे, मंदिरात पाणी शिरत आहे, त्यामुळे त्यांचे ढोली ते आता मंदिरात अडकले आहेत. आता मंदिर बंद आहे. ह्या मंदिराची एक खूप मोठी कथा आहे की या मंदिरात दरवर्षी ज्यावेळेस पूर येतो, पुरासारखी परिस्थिती तयार होते, त्यावेळेस हे जे पाणी आहे पुराचं हे शिवलिंगाला लागतं. शिवलिंगाला लागल्यानंतर हळूहळू पाणी ओसरण्यास सुरुवात होते असं आपल्याला भाविकांनी सांगितलं. नेमकं आता पुढं हे पाणी कुठपर्यंत जातं आहे, शिवलिंगाला लागतं का नाही लागत हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
बट आमचं पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. स्वर्गीय माजी आमदार PN Patil यांचे चिरंजीव आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील यांनी काँग्रेस सोडून महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. मात्र 2029च्या विधानसभा निवडणुकीत करवीर मतदारसंघातून विद्यमान आमदारांविरोधात लढण्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले, वडिलांच्या निधनानंतर आणि पराभवानंतर कार्यकर्त्यांना अनेक अडचणी येत असल्याने राजकीय समीकरणे बदलली आहेत. कार्यकर्त्यांची निष्ठा PN Patil साहेबांवर होती आणि साहेबांची काँग्रेसवर, परंतु आता कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हा निर्णय घेतलाय. यापुढील निवडणुका PN Patil गट म्हणूनच लढवणार असेही त्यांनी जाहीर केलंय.
आमचा PN साहेबांचा जो गट आहे, PN साहेबांचे काय कार्यकर्ते त्यांना कुठल्याही प्रकारची कधी काय अडचण भासली तर PN साहेबांचं आकस्मिक निधन झाल्यामुळे आणि त्यानंतर जे काय विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि आमचा पराभव झाला, त्यानंतर जे काय आमच्या कार्यकर्त्यांना अडचणी व्हायला, जी कुचंबना व्हायला, त्याच्यामुळे कुठेतरी आपण पक्ष बदलण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे असं कार्यकर्त्यांकडून आलं. गेली 5-6 महिने ही चर्चा चालू होती आणि त्यातूनच नेमकं अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला बोलवून घेऊन पक्षामध्ये त्यांच्या प्रवेश करण्यासाठी आमंत्रित केलं. आणि एकंदरीत ते अजितदादांशी बोलणं झाल्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जवळजवळ 15-20 दिवस झाले पूर्ण मतदारसंघात आम्ही बैठका घेतल्या आणि त्या बैठकीनंतर सगळ्यांची ह्या गोष्टीला सहमतीने आग्रह असल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी भंडारा दौऱ्यादरम्यान जातीय जनगणनेवर स्पष्ट मत मांडले. ते म्हणाले, जातीनिहाय जनगणना होणारच, कारण फॉर्ममध्ये जातीचे नाव असते, त्याशिवाय जनगणना होऊ शकत नाही. यावर कुणीही शंका कुशंका उपस्थित करू नये. अहिर यांनी केंद्र सरकारच्या नवीन विधेयकाचे समर्थन करताना सांगितलंय की राजकीय नेत्यांचे चरित्र स्वच्छ नसेल तर देशात स्वच्छ राजकारण निर्माण होणार नाही. त्यांनी सर्वांना या विधेयकाचे समर्थन करण्याचं आवाहन दिलंय.
हे हजारो लोकांची मतं घेऊन निवडून गेलेले असतात. म्हणून त्यांचं चरित्र, त्यांचं कॅरेक्टर हे अजूनही क्लीन स्वच्छ असल्याशिवाय या देशामध्ये स्वच्छ राजकारण निर्माण होऊ शकत नाही, ही त्यामधली भावना असेल.
आणि मी अशा प्रकारच्या जे विधेयक आलेलं आहे, सरकार त्यामध्ये कायदा करायला चाललेला आहे केंद्रातून, त्याचं मी समर्थन करीन. कारण आम्ही राजकीय क्षेत्रातील जी लोकं आहोत, तर मी लोकसभेला खासदार असताना मग 20 लक्ष लोक मतदान करायचे. मी स्वच्छ असलो पाहिजे, मी आरोपी नको, मी अपराधी नको, ही माझी वृत्ती नको. हे जर प्रधानमंत्री महोदयांच्या आजच्या सरकारने विचार केला असेल तो एक सामाजिक राजकारणी चांगलं राहिलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे, ही त्यातली मूळ भावना आहे. म्हणून हे बिल चांगलं आहे.
भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव विशेष कार्यक्रमांतर्गत बीड येथे 24 व 25 ऑगस्ट 2025 रोजी 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्र होणार आहे. भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत जनजाती समाजाचे योगदान आणि भूमिका या विषयावर आधारित या चर्चासत्राचं आयोजन सौ KSK महाविद्यालयात करण्यात आलंय. याबाबत माहिती देताना संयोजक समितीचे मार्गदर्शक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की हे चर्चासत्र जनजाती समाजाच्या ऐतिहासिक योगदानाचा उजागर करेल.
कॉन्फरन्स जी आहे ती तिचं नाव हे जनजाती गौरव कार्यक्रमांतर्गत बीडमध्ये जी कॉन्फरन्स होती आहे ती भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत जनजाती समाजाचे योगदान अधोरेखित होणारी ही कॉन्फरन्स आहे. म्हणजे भारताचे इतिहास जे अनुसूचित जनजाती आहे, ट्रायबल कम्युनिटी आहे, त्यांचं त्या इतिहासात काय योगदान आहे याच्यावर चर्चासत्र, अकॅडमिक आणि कल्चरल असा हा प्रोग्राम होणार आहे. 2 दिवसाचा, 24 आणि 25 तारखेला. त्यामध्ये आता भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती, 150वी जयंती, त्यानिमित्त हा कार्यक्रम आपल्याकडे आलेला आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे तो Indian Council of Social Science Research Delhi आणि ट्रायबल रिसर्च आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे यांच्या सहकार्याने आपण आयोजित केला.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. महिला व बाल विकास विभागाने अशा 1183 कर्मचाऱ्यांची यादी ग्रामविकास विभागाकडे पाठवली आहे. ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसाठी या संदर्भात परिपत्रक काढले असून या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश दिले. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गणेश मूर्तिकारांचे गाव म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या पेणमधून यंदा 45,000हून अधिक गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जवळपास दुपटीने गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या आहेत, अशी माहिती मूर्तिकार संघटनेकडून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे यंदा अमेरिका, कॅनडा, थायलंडमधून पेणच्या गणेश मूर्तींची मागणी वाढली आहे. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच मुसळधार पाऊस पडल्याने गोंदिया जिल्ह्यातील धरण तुडुंब भरलंय. सिंचनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असलेलं इटिया डोह धरण देखील ओव्हरफ्लो झालं आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या इटाई डोह धरणाचं विहंगम दृश्य काश्मीर भेंडारकर यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपलंय. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. अंबड आणि घनसावंगी तालुक्यात अतिवृष्टी अनुदानात अफरातफर करून घोटाळा केल्याचं उघड झालंय. त्यामुळे 22 तलाठ्यांसह 28 जणांविरोधात अंबड पोलीस गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्यामुळे या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असून गुन्हा निष्पन्न करून कारवाई करण्यात येईल असं पोलीस अधीक्षकांनी म्हटलंय.
काल SDM Ambad यांनी प्राधिकृत केल्यानंतर त्याच्या ऑफिसचे अधिकाऱ्यांनी येऊन PI Ambad, Ambad police station येथे अतिवृष्टी अनुदानमध्ये काही घोटाळा झाला आणि त्यामध्ये बरेच त्याचे ऑफिसचे तलाठी आणि ऑपरेटर यांनी संगनमत करून शासनाची फसवणूक केली आहे. तशा प्रकारची तक्रार दिल्यावर फसवणूक, फोर्जरी आणि इतर डिझास्टर मॅनेजमेंटची कलम आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये FIRमध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे 28 नामजद व इतर अशी FIR दाखल झालेली आहे. गुन्ह्याचा तपास मी आर्थिक गुन्हे शाखा याच्याकडे, कारण याची व्याप्ती मोठी असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाखाकडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. तसेच सायबरची टीम पण याच्यामध्ये त्यांना तपासी अधिकाऱ्याला योग्य तो मदत करणार आहे. या गुन्ह्याचा पूर्ण जो काही या घोटाळ्याचा सगळे रिपोर्ट्स वगैरे स्टडी करण्याचं काम आता पोलीस करतील आणि त्याच्यानंतर सर्व आरोपी वगैरेला नोटीस वगैरे इश्यू करून आणि ज्याच्या ज्याचा रोल निष्पन्न होईल त्याच्यावर नक्कीच कायदेशीर कारवाई केली जाणार.
या घोटाळ्यादरम्यान आरोपींनी जे काही पुरावे आहेत ते देखील नष्ट केल्याचं समोर आलेलं आहे.
त्यामुळेच सायबरची टीम मी यामध्ये आम्ही लावलेली आहे वेगळी, कारण अशा प्रथमदर्शी सांगण्यात आलेलं आहे की बरेच काही डिजिटल ईमेल किंवा पुरावे व्हॉट्सॲपचे वगैरे ते आत्ता अस्तित्वात नाही, तर ते नेमकं कोणी केला त्याचा सगळा सायबर ट्रेल शोधण्यासाठी सायबरची पण एक टीम त्याच्यामध्ये तपासी अधिकाऱ्याची मदत करणार.
यासह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.